साक्षीला म्हणते करून बघ, इथून पुढे तुला करायचंय. तिने काय अजून कधी.
Good morning Sai, तूच बोल ना सगळ्यांना गुड मॉर्निंग. <laughs>
चला.
ए, मामींनी सगळ्यांसाठी चहा ठेवलाय.
पाणी प्यायचं का? हा नाही बाई, काचा आपला नाजूक हे इकडं.
<laughs> आवरलं का?
सकाळी सहालाच उठून माझं सगळं आवरून झालेलं आहे. माझी देवपूजा पण छान झालेली आहे. आणि मला सकाळी सकाळी कसं देवपूजा, फडची, घर आणि सकाळी म्हणजे माझी एक सवय आहे का मी उठल्या उठले पहिले आंघोळ करून घर झाडून स्वच्छ काने कोपरे पुसून आणि फडची पुसते आणि मग देवपूजा करते. तसा चहा वगैरे मला चालत नाही, मी चहा नाही घेत देवपूजा केल्याशिवाय. आणि माझी देवपूजा, जेव्हा माझं देव सुन मंदिर सुंदर वाटतं तेव्हा मला असं प्रसन्न वाटतं. आणि घरामध्ये सकाळी सकाळी ना देवीचे गाणे पण लावते मी, स्वामी समर्थांचं मंत्र, त्याच्यामुळं घरात खरंच छान वाटतं ताई. तुम्ही पण बघा, तुम्ही पण थोडेसे स्वामी समर्थांचे मंत्र वगैरे आणि महालक्ष्मींचे हे तर लावून बघा, तुम्हाला पण खूप फरक, कारण मला खूप फरक पडलाय. ह्या ज्या गोष्टी आहे का ह्या म्हणजे असं काही नाही का आपण घरात उठल्या उठल्या हे केलंच पाहिजे, पण त्या ते करते जसं मी ना तसं मला घरात खूप प्रसन्न वाटतं आणि कोणत्याच गोष्टीचं कमी वाटत नाही, कोणत्याच गोष्टीचं नाही. काय माहिती कुठून का होईना माझं म्हणजे आपोआप येतं. मग मीच विचार करते का म्हणजे असं माझ्या मनात येतं का जे आपण आपलं घर प्रसन्न ठेवतो सगळी सगळं त्याचं श्रेय भेटतंय आपल्याला. खरंच तुम्ही घर स्वच्छ प्रसन्न आणि ह सतत कोणतंही संकट आलं तरी त्याला तोंड द्यायचं हे शिक म्हणजे हे वाटतं का हे संकट आहे ना आलंय ते आणि आपण त्याला काही करू शकत नाही, ते येणार आहे. त्याच्यामुळं असं त्याचा विचार करून त्याचं टेन्शन घेऊन त्याचं लोड घेऊन काही एक होत नाही. आलेलं आहे त्याला तोंड द्यायचं आणि हसत जगायचं. आता तर मी एकच ठरवलंय, कशा काही लक्ष द्यायचं नाही, आपलं जीवन मस्त ठेवायचं. आणि मला खरं सांगते, मला आहे ना देवपूजा आणि त्याला थोडा वेळ लागतो पण मग छान वाटतं. आणि मी त्याच्यासाठी लवकर उठते, मी मला लेट उठायला अजिबात चालत नाही. किती छान, खूप ताईंना मंदिर आवडतंय माझं. खूप ताई बोललाय का तुमचं मंदिर खूप छान. आणि माझ्या मंदिरातलं एक सांगते का म्हणजे ज्या ताईंना शक्य होईल खरंच त्यांनी करा. का म्हणजे ना मी आपण भरपूर खर्च करतो, आपण भरपूर बाहेर गेलो तरी खर्च करतो, कपड्यांना खर्च करतो, आणि सगळ्या गोष्ट म्हणजे कोणती गोष्ट नाही का ती आपण खर्च करत नाही. आपण काही नुसतं बघितलं तरी असं वाटतं ते घेऊ, पण खरं सांगते एक खर्च असून तुम्ही वाढवा आणि त्या खर्च केल्याने तुम्हाला काय भेटतं ते मला नक्की सांगा. मी ही जी निरंजनी लावलेली आता माझ्याकडे आहे चांदीची, म्हणून मी ती कंटिन्यू म्हणजे गावठी तुपात लावते, गाईच्या तुपात लावते आणि रोज लावते. आणि हा जो तेलाचा दिवा आहे हा पण मी लावते. तर दोन दिवे माझ्या देवाऱ्यात दिसत असेल, पण त्या दोन्ही दिव्यांचं खूप महत्त्व आहे आणि त्याचा अनुभव पण खूप मोठा आहे. त्याच्यामुळे तुम्ही पण म्हणजे ज्यांना शक्य होईल त्यांनी खरंच लावून बघा आणि मग घरात कसं वातावरण होतं ते पण सांगा. खूप छान आहे आणि खूप भारी वाटतं. त्यात त्याचं फळ पण भेटतं.
चला.
ए चहा उकळला आपला साक्षी.
हा, झालंय जवळपास. आम्ही आहे.
आणि साक्षीला पण म्हणजे मी पहिल्यापासून म्हणजे साक्षीला पण सवय लावली, तिला पण सांगितलं का सगळं काम बाजूला ठेवायचं, आंघोळ झाल्यावर पहिले तुळशीला पाणी आणि अगरबत्ती ही लावायची आणि आपल्या देवाऱ्यातलं दर्शन घ्यायचं, कारण देवपूजा तर मी करते आणि जेव्हा साक्षीचे पप्पा असतात तेव्हा देवपूजा तेच करतात, पण आता ते नाही, त्याच्यामुळे मी करते, नाही तर त्यांचंच काम आहे देवपूजा करणं. कारण माणसाने देवपूजा केली पण पाहिजे, घरातलं जे माणूस असतो त्यांनी देवपूजा. पण सौरभला कधी नाही भेटत वेळ आणि मला सौरभ थोडा लेट उठतो, त्याच्यामुळं मग मला सकाळी सकाळी देवपूजा करायला आवड म्हणजे लगेच घेऊन टाकते मी, कारण मला देवपूजा केल्याशिवाय घर प्रसन्न नाही वाटत, त्याच्यामुळे मी लवकर देवपूजा. आणि प्रियांकाला पण सांगेल उठल्यावर पहिले तुळशीला पाणी, मेन तुळशीला पाणी आणि अगरबत्ती आणि सूर्याचं दर्शन घ्या, तुम्हाला पण भरपूर फरक पडतो, आपल्या उत्साह येतो, दिवसभर आळस येत नाही. आणि त्याच्यात दुपारी बिलकुल झोपायचं नाही हे पण सांगितलं त्यांना, कारण खूप आळस येतो.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आज वाफेच्या पापड्या करणार आहे तांदळाच्या. तर बऱ्याच त्या विचारत होत्या वाफेच्या तांदळाच्या आणि खिशीच्या काय फरक, तर तुम्हाला खिशीच्या दाखवल्याच आहे. आणि आज मम्मी करणार आहे वाफेचे पापड. तर चला मी पण काल इथेच थांबलेली होती ना, तर आज आम्ही वाफेचे पापड करतोय आणि गॅसवरतीच करतोय.
गरम पाणी एवढं नाही पाहिजे लागणार, त्यातलं निम्म पाणी काढून घ्यायचं आहे. आणि अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. आणि हे पीठ कसं म्हणजे आता आहे ना, मी नेमकं प्रियांका नव्हती त्याच्यामुळे मला काही शूट घेता नाही आलं, पण मग हे आपण इडलीला तांदूळ भिजवतो ना, तसे दोन दिवस तांदूळ भिजत टाकले होते आणि नंतर ते निथळून आणि पूर्ण पातळ कपड्यावर सुकत टाकले होते आणि दोन चार तास सुकून दिले होते आणि मस्त कोरडे झाल्यानंतर ते मी गिरणीतून दळून आणले होते. बाकी काही एवढं अवघड नाहीये.
आणि हे जे हे जे पीठ तयार करायचं ना, हे पण सेम आपल्याला इडलीला पीठ तयार करतो का तसंच करायचंय. पण मग खिशीच्या पापडामध्ये आणि वाफेच्या पापडामध्ये भरपूर फरक असतो, तो खाल्ल्यानंतरच कळतो नेमका काय फरक आहे. कारण वाफेचे पापड तोंडात घालताच पाणी होतं आणि खूप छान लागतं आणि त्याला काही मटेरियल पण जास्त लागत नाही. आणि मी हे तांदूळ रेशनचेच घेतलेले, थोडं काढून घेतलेलं आहे मी, कारण आपल्याकडून कधी थोडं पातळ झालं तर हाताखाली.
बास बास भरला.
आणि थंडच पाणी वापरायचं. एक च एक चमचा खसखस घेणार आहे मी, तुम्हाला दाखवूनच घेते. खसखसने पण छान लागतात. आणि एक चमचा मीठ घेतलंय, म्हणजे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. त्याला मी एक म्हणजे आपण आणि ना हे काही जास्त अवघड नाही, आपण म्हणजे एक विचार करायचा जसं इडलीला तयार करतो ना सेम तसंच इडलीसारखं पीठ तयार करायचंय. बाकी काही असं अंदाज पाणी वगैरे काही नाही, आपल्या अंदाजानुसार आपण इडलीसारखं तयार करायचं. एक चमचा मीठ टाकलेलं आहे, ते पण आपल्या म्हणजे अंदाजानेच घ्यायचं. आपण आता तुम्ही किती पीठ घेता, अर्धा किलो घेता का एक किलो घेता त्यानुसार. आणि बाकी काहीच लागत नाही याला, खूप सोपं आहे आणि खायला खूप छान आहे. सगळ्यात आवडती वस्तू आहे माझी वाफेचे पापड. मी मागच्या वेळी म्हणजे भरपूर ताईंना दिले होते वाफेचे पापड. प्रियंका बोलली होती, अगं मम्मी तुझे वाफेचे पापडला ऑर्डर आहे, देते का? त्या ताईंनी बघितलं आहे, तर मग मी म्हटले अगं मला तर विकायचे नाही आहे, पण जाऊ दे, त्यांची इच्छा झाली ना तर मी दोन तीन ताईंना पापड दिले होते. पण त्याचा प्रॉब्लेम काय होतो का ते पातळ असतात, खूप पातळ असतात आणि ते ना जाताना ना बॉक्समध्ये कुरिअरवाले कसे देतात काय, तर त्याच्यामुळं ते त्यांच्यापर्यंत पोचतो, त्याचा भुगा होऊन जातो. आणि त्या ताई काही मला बोलल्या नाही, पण मग ते भुगा बघून आणि आई मला म्हणे ताई जाऊ द्या भुगा का होईना पण आम्हाला पाठवा, त्याची चवच इतकी भारी आहे का पापडच तसा कधी खाल्लेला नाही आहे, तुम्ही तरी पाठवा आम्हाला. पण मग मलाच बरं नाही वाटलं, नको म्हटले. तेव्हा पीठ बघा मस्त केलंय, सेम आपल्या इडलीसारखं पीठ आहे आणि त्याच्यात म्हणजे गरम गठुळ्या वगैरे काहीच नाहीये, एकदम मस्त झालंय. फक्त कालवून घ्यायचं चांगलं, मीठ वगैरे टाकल्यानंतर भरपूर चांगलं कालवून घ्यायचं, म्हणजे एक जीव होऊन जातो त्याचं.
मिक्स करून मिक्स करून
हा ना, मिक्स करून घ्यायचं चांगलं. प्रियंका मला सांगते तू कधी कधी ना काही काही शब्द थोडे म्हटले चुकले तर ताई समजून घेता मला, मला काय म्हणायचंय, त्याच्यामुळं मग मी काही जास्त टेन्शन घेत, जसं आहे तसं सांगते मी तुम्हाला. त्याला अर्धा तास भिजू देऊ आपण आणि नंतर मग आपण सुरुवात करू पापड करायला.
अर्धा तास भिजवायचं का हे?
हो, अर्धा तास भिजवायचं. पाणी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे कारण नंतर आपण आहे ना हे पाणी ना काढून घेणार आहे याच्यातलं काही पाणी, आणि नंतर आपण पापड करत करत आलो का पाणी आटून जातं, मग हे गरम पाणी आपल्याला पटकन टाकता येतं, त्याच्यामुळे थोडं जास्त करून घ्यायचं. तळलेलं आहे. आणि वाफेच्या पापड्यांसाठी साहित्य मेन पाटी लागणार आहे, सुई लागणार आहे आणि परातीत पाणी घेतलेलं आहे, थोडंसं पाणी घेतलेलं आहे, अर्धी परात घेतलेली आहे. आणि पापड कर जेव्हा आपण पापड करून तेव्हा हा पापड करायच्या आधी हे जे ओलं असतं हे पूर्ण कोरडं करायला, प्रत्येक पापड करताना कोरडं करायचं फक्त. मस्त कोरडं झालेलं आहे आणि पीठ पण छान भिजलंय, मस्त झालंय ना. या पीठ बाबा असं असं घेऊन बघायचं, जास्त पातळ बी नाही जास्त घट्ट बी नाही करायचं.
जितका आपल्याला पसरवता येईल तितका पसरवायचा. मस्त गोल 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 होतो तो. आणि जास्त पसरवला नाही का मग हे काटे नाही असे जाड दिसतात नंतर, त्याच्यामुळे सारखं मस्त असं गोल गोल पसरवायचं. मस्त काळ्या मसाल्याची उसळ करणार आहे आज, तुम्हाला बनवून दाखवते आणि तुम्हाला माझी रेसिपी थोडी आवडते. आणि डायरेक्ट पातेल्यावर ओतून द्यायचं. ओले ना, फक्त काळजी घ्यायची ताट पुसायची, कारण ओल्या ताटावर पापड चिटकून जातो, त्याच्यामुळे पूर्ण कोरडं ताट करायचं. आणि हा पापड तयार करोस तो हा होऊन जातो. आणि खूप सोपं आहे, जितका आपल्याला पसरवता येईल तितका पसरवायचा. मस्त गोल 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 होतो तो. आणि जास्त पसरवला नाही का मग हे काटे नाही असे जाड दिसतात नंतर, त्याच्यामुळे सारखं मस्त असं गोल गोल पसरवायचं. मस्त काळ्या मसाल्याची उसळ करणार आहे आज, तुम्हाला बनवून दाखवते आणि तुम्हाला माझी रेसिपी थोडी आवडते. आणि डायरेक्ट पातेल्यावर ओतून द्यायचं. ओले ना, फक्त काळजी घ्यायची ताट पुसायची, कारण ओल्या ताटावर पापड चिटकून जातो, त्याच्यामुळे पूर्ण कोरडं ताट करायचं. आणि हा पापड तयार करोस तो हा होऊन जातो.
माझ्या हाताने मोडली तर कुठे जाते मग.
नाही ग, अगं सोपं आहे, काहीच घाबरायचं नाही. या जमायला लागल्यावर काहीच वाटत नाही.
हो बाबू.
दिदे शिकून घे तू, नवऱ्याच्या घरी गेल्यावर करायला रेसिपी. आ दीदीचं लग्न झाल्यावर दीदी पण युट्यूब चॅनल खोलणार आहे का?
हा, काय बी नका सांगू.
नाही खोलणार? अगं दीदी असं काय करते?
थांबा, काय बी नका सांगू.
तुम्हाला
ही फिरवतो ही होऊन जाते. आणि जितके आपल्याला गोल बनवता येईल तितके गोल बनवायचा प्रयत्न करायचा. मस्त झाली. आणि ही झाल्यानंतर ही अशी पाण्यात टाकायची आणि हे ठेवून द्यायची परत. आणि थोडंसं थंड पाणी असतं ना हे खालचं, ते याच्यात टाकायचं. हे बघ. आणि पूर्ण पाण्यातच ताटली हे करून घ्यायची आणि हळूहळू याने कडाने कड हे करून घ्यायचे
श्रीमनाची.
सुईने. बघा खूप छान पापड झालेला आहे आणि खूप मस्त होत्या ते, मस्त झाले ना आणि खूप पातळ आहे. सुई कुठं ठेवली ग साक्षी? हा का, साक्षीला म्हणते करून बघ, इथून पुढे तुला करायचंय. तिने काय अजून कधी केलेले नाहीये, त्याच्यामुळे ती म्हणते मम्मी बघू मी करून बघते. मम्मीला सांग ना बेटा, मामाला सांग, मामाला ना झोपायचं व्यवस्थित करून दे.
मामा नाही, मामा बाहेर कामाला गेले ना. आला का? इथं बटन नको लावू माझ्या फोनचं. होई साहेब. चालू आहे ते. जमली का?
गोल तर नाही झाली.
आली आली गोलावर.
झाले झाले गोल छान झाले.
डायरेक्ट ठेवायची.
साक्षी तू माझ्यापेक्षा भारी बनवणार आहे.
नाही हो मी.
हुशार सुनी हुशार.
हळूहळू काढ, काही नाही घाबरू नको. आणि हळूच जरासं मस्त.
इंजिनियरच्या पा पेप काय म्हणताय पेपरपेक्षा अवघड आहे का?
खरंय.
<laughs> ए थांब.
सही काढायला लागलं.
झाल्या पास.
शिकल्या शिकल्या प्रगती झाली.
झाल्या झाल्या पास.
असं असं नाही टाकायचं, हळू टाकायचं.
वाव.
छान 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 जमले बरं का.
शिकल्या.
खुश खुश.
सुनबाईला पण छान जमली आहे. हात नाही लावायचा बेटा.
सई बाई ते चांगलं आहे.
जा, तुमची टर्न आहे आता.
नाही, माझ्या शेवट आहे.
कसं वाटतंय?
अजून तू केलेले तुला काढायचे.
काढू दे मी.
शिकता शिक हळूहळू शिकतं, सगळं शिकतं. आपण काही लगेच आलोय आणि लगेच शिकलोय असं काही झालं नाहीये. कारण हे पापड करताना पण भरपूर ताई जरी ट्राय केला तरी भरपूर पापड तुटताच. आणि मग आपला एकदा हात बसला का मग येता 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 कोणतीच गोष्ट अशी नाही का ती लगेच परफेक्ट येते, अशी काहीच नाही. त्याच्यामुळे साक्षी पण शिकता शिकता शिकून जाईल आणि थोडंफार करताना तुटतच.
चला.
ऊन पण जास्त झालेलं आहे, कारण आता खूप ऊन पडायला लागलंय. पण वस्तू वाळायला छान आहे. आणि मस्त आपल्या ह्या कालच्या खीर पापड्या केलेल्या आहे, ते पण एकदम मस्त झालेल्या आहे, काचेसारखे झालेले आहे, खूप पांढरे शुभ्र झालेले आहे त्या पण मस्त. आता कारण काल केलंय ना तर ते आज पण वाळवायला लागेल, तेव्हा ते एकदम भारी होतील. मग त्या जेवढ्या वाळून आपण तेवढ्या त्या छान फुलतील. आज पूर्ण वाळून जातील कारण ऊन खूप कडक आहे.
तर पोस्ट ऑफिस, कुरिअर ऑफिस, बाकीचे कामे असतात, ते काही बाहेर गेली होती कामानिमित्त. तर आता तीन वाजले दुपारचे आणि सकाळचे जेवण आता तीनला करते. चला आता जेवण करते. छान मस्त मेनू केलेला आहे.
शेवई खीर, बटाट्याची चटणी, पोळी.
मस्त झाले, काचेसारखे झाले पापड, एकदम छान झाले,
मस्त झाले पापड.
लय भारी झाले हो,
हम्म हे काय छान आहे पण आपण चमकतोय मस्त.
एकदम भारी झाले. हम्म. हम्म. पण आरपार दिसतंय पापड.
<laughs> आज कोणता आहे ज्यूस, सरबत काय आहे आज वहिनी?
नका करू. पायनॅपलचा.
अजून एवढं वाळले नाही आता, म्हणजे अजून सुकले नाही हो. अशा वलचट वलचटच दिसत आहे. त्याला अजून उन्हाची गरज आहे. आणि तांदळाचे पण पापड असे थोडेसे ना एवढं कडक ऊन नव्हतं, गच्चीवर सावली आलते ना, ते पण थोडेसे उन्हात ठेवावं लागेल, कारण चांगले वाळल्याशिवाय उठणार नाही. त्याच्यामुळे मी हे पापड दोन्ही पापड तळल्यानंतर नक्की तुम्हाला प्रियंकाला दाखवायला लावेल का कसे झालेले पापड. आता दोन्ही पण पापड एवढे खास वाळेल नाही ना, एखाद्या आता तीन चार तासात किती वाळणार आहे.
लेट केले ना आपण वाफेचे पापड.
हा लेट झाले ना ग आपल्याला, त्याच्यामुळे मी दोन्ही पण पापड तुम्हाला तळून दाखवल नक्कीच कसे उठले असं. खिरीच्या पापड्या पण खूप छान झालंय, खूप पांढरा शुभ्र झालाय, एकदम मस्त झालंय, कारण खीर पण छान झाली होती ना.
छान झाले खिरीच्या पापड्या.
अ
खिरीचे पापड मस्त झाले.
हे बघ छान झालंय ना, ढवळा सफेद झालं, पण त्याला आहे ना अजून उन्हाची गरज खूप, कारण अजून आज काही एवढं वाळलेच नाहीये ते, आणि ते गच्चीवर लवकर सावली येऊन गेली ना, त्याच्यामुळं ते तांदळाचे पण एवढे काही अजून वाळले नाही, त्याच्यामुळे ते पण तळून दाखवल मी तुम्हाला नंतर, दोन्ही सोबत दाखवल मी.
हम्म का वहिनी हे पे याला ब्लेंडरला हे केलं का तुम्ही? मग हे का हे टाकलं का, क्रश टाकला का, पायनॅपल क्रश? मला रेसिपी घ्यायची होती हो, मी गेली पापडचे बिलं बनवायला, तुम्ही करून टाकले इकडे. आणि आता पायनॅपलचे छोटे छोटे काप करून टाकणार आहे वरतून. झाला आपला अननस सरबत, सोप्पा आणि <laughs> सरळ <laughs> सोप्पा आणि सरळ झालंय. <laughs> वहिनी हे फक्त काय दूध घेतलं, दुधामध्ये थोडी साखर टाकली का?
साखर नाही टाकली अजून का?
मग
फक्त क्रश टाकला.
फक्त क्रश टाकला ना, दोन चम्मच क्रश का अडीच अंदाजे,
अंदाजे.
आणि बर्फ टाकले. ओके.
पोट दुखत. तुम्ही उद्या कधी येणार?
तर चला घरी आले, आपले पापडचे ऑर्डर वगैरे होते ते पॅकिंग वगैरे करून दिल्या. आणि मग काही शूट करता नाही आलं कारण भरपूर काही ऑर्डरी होत्या ना, त्यामुळे काही साड्या वगैरे. तर चला आता आम्ही जेवण करतो आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. तर उद्याचाही उद्याही खूप छान मस्त ब्लॉग होणं येणार आहे तुम्हाला. तर छान मस्त रेसिपी घेऊन येणार आहे पनीर भाजी रोट्यांची, तोही व्हिडिओ नक्की बघा. आणि आम्ही फॅमिली कुठेतरी गेले होतो सगळी काही सासरची, तोही व्हिडिओ तुमच्यासोबत येईल. तर चला बाय.